बाळासाहेबांचे विचार घेऊन जे लोक पुढे जातील शिवसेना त्यांची.
खरी शिवसेनेचा जर विचार केला तर सन्माननीय बाळासाहेब ठाकरे आणि सर्व शिवसैनिकांनी जी स्थापन केलेली ती शिवसेना आहे.
जी शिवसेना होती उद्धव साहेबांची शिवसेना आहे, आदित्य ठाकरेंची शिवसेना आहे. हा निर्णय लागला, हा चुकीचा लागला.
निकाल योग्य नाही लागलेला. खरी शिवसेना ही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचीच आहे.
शिवसेना नेमकी कोणाची याबाबतचा एक महत्वाचा निकाल विधानसभा अध्यक्षांनी दिला. खरं तर तो निकाल अर्थात एकनाथ शिंदेच्या बाजूने लागलेला आहे, पण ज्या सर्वसामान्य लोकांच्या बळावर त्यांच्यावर ही शिवसेना वाढली त्या सर्वसामान्य लोकांना नेमकं याविषयी काय वाटतं आणि eknath shinde यांचीच शिवसेना म्हणून सर्वसामान्य लोक त्याला स्वीकारतायत का या सगळ्या गोष्टीला, आणि उद्धव ठाकरेंबद्दल आता सध्या काय भावना लोकांच्या मनात आहे हे जाणून घेण्याचा आम्ही प्रयत्न केलाय. सर्वसामान्य नागरिक नेमकं काय म्हणतायत पहा.
बाळासाहेबांचे विचार घेऊन जे लोक पुढे जातील शिवसेना त्यांची. केवळ माझे वडील होते म्हणून ती माझी आहे, वारसा हक्काने, असं काही मिळत नसतं. तुम्हाला काम करावं लागतं.
वाटतं का ते?
eknath shinde शांतपणे राहून काम करणारे आहेत, ते आरडाओरडा करून काम करणारे नाही.
उद्धव ठाकरे करत नव्हते काम असं वाटतंय मग?
करोना काळात घरी बसले होते आणि नुसतं घरात बसून हे नाही, कार्यकर्त्यांनी कार्यकर्त्याच्यात जाऊन मिळालं पाहिजे, कार्यकर्त्यांच्या अडचणी समजावून घेऊन या पुढे गोष्टी केल्या पाहिजे.
त्यामुळे जो निर्णय झाला तो योग्य झाला,
अगदी योग्य आहे. काम करणारे लोक हवेत या देशात.
खरी शिवसेनेचा जर विचार केला तर सन्माननीय बाळासाहेब ठाकरे आणि सर्व शिवसैनिकांनी जी स्थापन केलेली ती शिवसेना आहे. ज्या वृक्षाखाली आपण वाढलो, लहानाचं मोठं झालो, त्या वृक्षाची माया आपण विसरता कामा नये. आणि खरे जी मुळं आहेत ते शिवसेनेची बाळासाहेब ठाकरेंची आहेत आणि तेच महत्वाचे आणि ते वाढले पाहिजेत. पण आता ही कायदा आणि नियम ह्या वेगवेगळ्या पळवाट आहेत, पण खरी जी शिवसेना आहे ती बाळासाहेब ठाकरेंच्या आणि हिंदू हृदय सम्राट यांचीच आहे आणि त्यांचेच कार्यकर्ते खरी शिवसैनिक आहे.
जी शिवसेना होती उद्धव साहेबांची शिवसेना आहे, आदित्य ठाकरेंची शिवसेना आहे. हा निर्णय लागला, हा चुकीचा लागला. हा निर्णय कुठलाही लागून द्या, पण आम्ही बाळासाहेबांचे शिवसैनिक आहे आणि त्याचा आम्हाला अभिमान आहे.
पण असं का वाटतं तुम्हाला? म्हणजे एकनाथ
चांगली केलेली आहे, पण जे पूर्वी जे झालेले आहे ते की बाहेर पडले त्याच्यातनं ते नव्हते पडायला पाहिजे. ते बाळासाहेबांमध्ये राहून ते काही झालं असतं ते ठीक झालं असतं, पण आता हे पडून आणि ते निर्णय लागला तो चुकीचा लागलेला बस.
निकाल योग्य नाही लागलेला. खरी शिवसेना ही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचीच आहे.
हा, पण असं का तुम्हाला वाटतंय?
का म्हणजे पहिल्यापासून बाळासाहेबांच्या आधाराखाली शिवसेना राहत आलेली आहे आणि त्या त्यामुळे बाळासाहेबांचे विचार घेऊनच उद्धव साहेब ठाकरे पुढे चाललेले आहेत. ते बाकीच्या आता पक्ष फोडीमुळे ही शिवसेना दुसरी करण्यात आलेली आहे, पण ही चुकीची आहे.
पण तुम्हाला अजून काय वाटतं याबद्दल? केला पाहिजे
पुढे आता काय व्हायला पाहिजे, उलट शिवसेना या जो जे पक्ष फुटले त्यांनी एकत्रित येऊन मध्ये येऊनच त्यांनी सगळे सगळे व्यवस्थित हे करायला पाहिजे.
एकनाथ शिंदेबद्दल काय वाटतं तुम्हाला, काय भावना आहे?
नाही, eknath shinde पण हे चांगले मुख्यमंत्री आहेत.
यांच्याबद्दल चांगली भावना आहे, पण एवढं ते पक्ष फोडून त्यांनी ते हे करायला नव्हतं पाहिजे, एवढंच बरं.